राम राम मंडळी, तर आज आपण आलो होतो नांदगावच्या मार्केटमध्ये. बैल मित्रांनो, बैल मार्केट आहे. भाऊ, काय जोडी?
हे दिले 55ला.
55ला जोडी आहे मित्रांनो. किती दाती आहे?
कडदात करू आहे.
कडदात आहे मित्रांनो. लावा लुवाची सगळी गॅरंटी मित्रांनो.
सगळे गॅरंटी आहे. 2 दिवस हाकलून गई पैसे द्यायचे.
खांदा वगैरे. आणि हिची?
हिचे 65,000 रुपये. 50ला देऊन टाकू पाहिजे.
65,000 किंमत. 50 लाईन मित्रांनो.
हिचे 38,000.
हा सिंगल आहे का?
हां.
किती दात या?
तो कडदात करू आहे.
करदात आहे मित्रांनो.
32ला देऊन टाकू पाहिजे.
मित्रांनो, जर आपल्या चॅनलवरून आलो तर थोडेफार अजून कमी होऊन जातील. ते 32ला म्हणताय. आणि हिची काय जोडी?
यांचे 65,000.
मित्रांनो, याचे 65,000 रुपये.
55 दिली.
दिलेली का?
हां, 55 द्यायची.
दिलेली मित्रांनो ही. तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा ना मित्रांनो. इकडे या ना जवळ. नाव काय तुमचं?
भारत.
मित्रांनो, हा पण उडदात आहे मित्रांनो. मित्रांनो, दातच काढतोय हा. आपा ही जोडी मित्रांनो, हिची किंमत सांगितली त्यांनी 70,000 रुपये. हे पा लय जोड मित्रांनो, लय मोठी मोठी.